चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी एल न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तहसीलदार राजेश चव्हाण व कोल्हापूर खनिकर्म विभाग यांच्या संयुक्तरित्या अवैध धंद्यावर कारवाई करण्यात आली. चंदगड तालुक्यातील तुडिये म्हावळंगे या दरम्यान सहा ट्रक अवैधरित्या बॉक्साईट मिश्रित खनिज द्रव्य आढळले. या गाड्यांच्यावर पंधरा लाख रुपयेचा दंड ठोठावण्यात आलेला आहे आणि या गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. चंदगड तालुक्यात आणि बरेच असे अवैध धंदे आहेत, वरही अशी कडक कारवाई करणारचा इशारा तहसीलदार राजेश चव्हाण यांनी सी एल न्यूजशी बोलताना माहिती दिली.